नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 2 दिवसांपूर्वी काश्मीरामध्ये RMC प्लांटच्या रेडीमिक्स कॉन्क्रीट वाहनाखाली येऊन एका 12 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर त्या परिसरातील राजकीय पुढाऱ्यांनी एकत्र येऊन जन आंदोलन उभारलं आणि जन आंदोलन उभारल्यामुळे काश्मीरा परिसरातील काल महापालिकेने 5 प्लांटला सील केलं आहे. याच पार्श्वभूमीवर 2 दिवसांपूर्वी म्हणजे 4 दिवसांपूर्वी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक पत्र काढलं होतं, ज्याच्यामध्ये घोडबंदर गावातील लोकांना या RMC प्लांटमुळे लोक त्रस्त आहेत, याच्या संदर्भात कारवाई करण्यासाठी पत्र काढण्यात आलं होतं. आता मी सध्या त्याच घोडबंदर गावात आहे आणि त्याच RMC plant ज्या ठिकाणी एकत्रपणे आहेत, 5 ते 7 RMC plant ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी मी उभा आहे आणि माझ्यासोबत मनसेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया की जे काही पत्र सरनाईक साहेबांनी काढलं होतं त्याच्यावर कारवाई तर झालीच नाही, पण ज्या ठिकाणी कारवाई झाली ती चांगलीच होती, तिथेही लोकांना त्रास होता आणि या ठिकाणी आता या RMC प्लांटवर कारवाई होण्याची मागणी होत आहे. नक्की काय प्रकरण आहे ते जाणून घेऊया. दादा, काय सांगाल? 9 तारखेला सरनाईक साहेबांनी पत्र काढलं, आजपर्यंत त्याच्यावर कारवाई घोडबंदरमध्ये झाली नाही, काश्मीरामध्ये काल झाली.
घोडबंदर गावात किल्ला आहे एक, या गावची ओळख खूप जुनी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून या गावाचं एक उल्लेखनीय काम आहे, उल्लेखनीय नाव आहे. तर या ठिकाणी जे RMC 7 RMC plant चालू आहेत यासाठी हे पत्र प्रताप सरनाईक साहेबांनी दिलं होतं. पण हे पत्र हे पहिलं पत्र नाही प्रताप सरनाईक यांचं. याच्या अगोदरी विधानसभेत तारांकित प्रश्न अखेर त्यांनी एक प्रश्न विचारला होता की घोडबंदर गावातील आणि मीरा भाईंदर शहरातील RMC प्लांटची माहिती मागवली होती, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी मागणी केली होती. पण मला वाटतं आमदार साहेबांच्या पत्राला काहीच किंमत नाही. कालही 9 तारखेला पत्र दिलं, पण त्या पत्राला आजपर्यंत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी केराची टोपली दाखवलेली आहे. ज्या ठिकाणी कारवाई करायची होती त्या ठिकाणी पत्र दिलं होतं, ती कारवाई झाली नाही. काल जी कारवाई झाली ती खूप चांगली कारवाई होती, कारण की तिकडे स्थानिक लोकांना त्रास होता. काल सर्वपक्षीय आंदोलन झाल्यानंतर काल RMC प्लांटला सील लावण्यात आले. त्या पद्धतीनेच घोडबंदर गावात सर्वपक्षीय आंदोलन करण्याची गरज आहे. सर्व गाववाले पण सोबत आहेत, यांच्या मिळून आपण या ठिकाणी पुन्हा झोपावं, बसावं आणि आंदोलन करावं, तेव्हाच महानगरपालिका बंद करणार का?
परिवहन मंत्र्यांनी पत्र दिलं, त्याच्यावर पालिका डायरेक्ट कारवाई करू शकते, पण याच्यासाठी खरंच जन आंदोलन परत उभारावं लागेल, म्हणजे पत्र दिल्यानंतरही लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल का?
या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की तारांकित प्रश्न मंत्री महोदयांनी विचारला होता, त्याच्यावर माहिती मागवली होती. त्यावेळेला दिलीप ढोले सारखे भ्रष्ट आयुक्त होते, त्यावेळेला त्यांनी नगर रचनामधनं फायली काढून त्यांनी स्वतःजवळ घेऊन, गायकवाड हे दुसरे भ्रष्ट अधिकारी उपायुक्त होते, त्यांच्याकडे फाईल देऊन प्रत्येक फाईलला 2 लाख रुपये आणि दर महिन्याला 50,000 रुपये हप्ता बांधला होता. याच सरनाईक साहेबांच्या याच पत्रावर त्यांनी हे हप्तेखोरी चालू केली होती. त्यानंतर त्याच्यावर काही कारवाई नाही झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक दिवसीय उपोषण केले होते नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानावर. त्यानंतर जी त्यांची हेरिंग झाली, हेरिंगमध्ये ज्या ज्या लोकांनी परवानग्या घेतल्या नव्हत्या त्या सर्वांच्या परवानग्या बाद केल्या होत्या आणि त्या वेळेला 3 RMC plant बंद झाले होते. त्यानंतर यामध्ये गीता जैन यांचाही प्लांट आहे. त्यावेळेला त्या आमदार होत्या. ज्या वेळेला हेरिंग चालू होती तेव्हा गीता जैन तडतड करत आल्या होत्या. त्यावेळेला आमच्या RMC plant बंद करताय, मीरा भाईंदरच्या आमदार आहेत, पण असं काही नाही. प्रत्येकाला नंतर त्यांनी सवलत दिली आणि आजही RMC plant ते चालू आहेत.
घोडबंदरच्या गावाच्या आजूबाजूला पर्यावरण आहे आणि या सर्व पर्यावरणाचा कुठे ना कुठे ऱ्हास होतो या RMC प्लांटमुळे.
नक्कीच या RMC प्लांटचा पर्यावरणाला त्रास होतोय. आपण जर बघितलं तर इथे आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये झाडी आहे आणि या झाडांची जर पानं बघितली तर आपण पूर्णपणे ती सफेद कलरची झालेली आहेत. लोकांना, इथल्या नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहेत आणि यासाठी आम्ही अनेकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अनेकदा आम्ही या ठिकाणी आंदोलनं केलेले, उपोषण केलेले आहे. त्याच्यानंतर आपण बघत असाल तर हे पत्रे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामुळेच हे पत्रे लागलेले आहेत आणि आम्ही याचा सतत पाठपुरावा करत असतो.
हे जे पत्रे लावले गेलेत त्याच्याने प्रदूषण थांबलंय का?
प्रदूषण थांबलेलं नाही, परंतु त्यांच्यावर काहीतरी चाप बसावा, त्यांना काहीतरी आळा बसावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अनेकदा यासाठी यांना ताकीद दिलेले. वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनी सुद्धा यांना समजवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांकडून जाणून घेऊया त्यांच्या काय नक्की त्रास आहे, त्यांना RMC प्लांटमुळे नक्की काय त्रास होतो.
RMC प्लांटमुळे इथे गावकऱ्यांना श्वसनाचे त्रास आहेत, आणखीन बरेच त्रास झालेले आहेत. आणि या RMC प्लांटमधून जे धूळ निघते, आणखीन कोणतं प्रदूषण निघते, त्याच्यामुळे गावकरी इथे त्रस्त आहेत. परत इथून जे RMC प्लांटच्या ज्या गाड्या जातात त्या वेगात जातात, त्यांचं कोणतंही नियंत्रण नाही आहे. आणि याच्यावरती कोणतंही पालिका प्रशासन असो, कोणतंही प्रशासन असो, पोलीस प्रशासन याच्यावरती कोणतंही नियंत्रण नाही आहे.
आज सकाळी वाहतूक पोलिसांनी या ठिकाणी ज्या रस्त्यावर गाड्या उभे राहतात त्याच्यावर कारवाई केलेली आहे, 21,000 रुपयाचा दंड वसूल केला आहे. मात्र ही कारवाई फक्त दिखाव्याची आहे का?
ही दिखाव्याचीच कारवाई आहे, कारण की वाहतूक पोलिसांवर मी सरळ सरळ आरोप करतो की इथे प्रत्येक गाडीवाल्याकडनं वाहतूक पोलीस हे हप्तेखोरी करतात, हप्ते घेतात, हप्त्यावरच इथे गाड्या चालतात. मी परिवहन मंत्र्यांना पण मी निवेदन देतो की बाबा त्यांनी यावरती लक्ष द्यावं की आपण परिवहन मंत्री आहेत, आपले RTO आहेत, RTO पण इथे हप्तेखोरी करतात.
आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहेत. RMC प्लॅनमुळे घोडबंदरच्या ग्रामस्थांना कशा प्रकारे त्रास होतो, नेमका काय त्रास आहे, किती या ठिकाणी लीगल म्हणजे अधिकृत RMC plant आहेत, किती अनधिकृत आहेत आणि त्यांच्यामुळे नक्की काय त्रास होतो?
ॲक्च्युली सहसा जर बघितलं तर लीगल प्लांट म्हणणं गरजेचं नाही आहे.
जर ते कायद्यानुसार आणि नियमानुसार जर त्यांनी प्लांट चालवला असता तर हा लिगल झाला असता, पण नियम सगळ्यांना डावलून हे लोक जे प्लांट चालवत आहेत त्याला लिगल असं म्हणता येणार नाही आपल्याला. आणि याच्यामुळे प्रदूषण तर होतंच, पण रस्त्याची परिस्थिती बघितली आपण तर हा घोडबंदर रस्त्याचा जो परिस्थिती आहे आता तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकता ती परिस्थिती काय, ते धुळीचं साम्राज्य किती आहे. पण इथून निघल्याच्या नंतर जेव्हा ते हायवेला लागतात, नॅशनल हायवेला जिथं वर्दळ असते अशा ठिकाणी ह्यांच्या रेडीमिक्सच्या गाडीमधून काही माल तिथे पडतो, तो तिथे ढिगले वगैरे सगळं पडलेलं असतं. आणि त्याच्यामुळे ना करोडो रुपये खर्च करून NH8 जे हायवे बनवलेले आहेत त्या हायवेची पूर्ण दुरस्ता निर्माण झालेली आहे. खड्डे किंवा कुठं उंच ओटे किंवा हे जे माल पडून आहे ना ते जागोजागी हे उंच होतात, त्याच्यामुळे आहे ना पुढे येणाऱ्या काही काळामध्ये ऍक्सिडेंट होणार वगैरे, पण ते ह्यांच्यावर कुठेतरी त्या गोष्टीचा या त्यांच्या ट्रकवर किंवा ह्या RMC वाल्यांवर कुठेतरी धाक या प्रशासनाचा बसायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्यातून प्रदूषण हे सगळं टळायला पाहिजे आणि त्यांना ती ताकीद द्यायला पाहिजे आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या व्हायला पाहिजे, नाही तर ते प्रदूषण हटत नाही तोपर्यंत यांनी बंद करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण का याच्यातून नागरिकांना श्वसनाचा त्रास वगैरे बरेच आजार होण्याची शक्यता आहे, तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ते आम्ही या पत्रकार तुमच्या बंधूंकडून हे आम्ही गोष्ट सांगण्यास तयार आहे, परंतु याच्याकडे स्वतः शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, तर एवढं माझं म्हणणं आहे.
घोडबंदर गावात जे घोडबंदर गाव आहे ते प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांचा हा मतदारसंघ आहे. अनेक वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यांनी विधानसभेतही हा प्रश्न मांडला होता. आता 2 दिवसांपूर्वी देखील त्यांनी 4 दिवसांपूर्वी त्यांनी एक पत्र दिलं होतं, तरी देखील आजपर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही. म्हणजे फक्त दिखाव्याची कारवाई किंवा फक्त नावासाठी पत्र काढलं जातं का?
पहिला तर आपलं घोडबंदर गाव हे ऐतिहासिक गाव आहे. या सरनाईक साहेबांच्या माध्यमातून घोडबंदर गावाला अनेकशा निधी पास झाल्या. आणि राहिला विषय धुळीचा, प्लांटचा, हा विषय हा वर्षानुवर्षाचा विषय आहे. प्रत्येक वेळेस सरनाईक साहेबांनी पाठपुरावा केला, सगळ्या कारवाई झाल्या, परंतु काही अडचणी असतील त्यामुळे हे परत काय ना काय गाळमेळ असेल त्यामुळे हे चालू होत असते.
पण सध्या आता परिवहन मंत्री जे प्रताप सरनाईक आहेत त्यांची सत्ता आहे, तर सत्तेमध्ये असल्यामुळे ते आता म्हणजे जे काही अनधिकृत आहे किंवा जो त्रास होत आहे ग्रामस्थांना त्यांच्यावर कायदेशीरपणे कारवाई करू शकतात.
नक्कीच याच्यावर 100% सरनाईक साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे पर्यावरण मंत्र्यांना, पंकजाताई मुंडे यांना सरनाईक साहेबांनी 3 दिवसा अगोदर पत्र दिलं होतं, त्यावरनुसार कारवाई होणार.
आणि सरनाईक साहेब आहे, धुळीचा त्रास म्हणजे हा प्रत्येकाला त्रास आहे. आम्ही रस्त्यावरून बाईकवर येतो जातो, हे कारमध्ये बसणाऱ्याला हा विषय नाही कळणार, पण आम्ही जेव्हा बाईकने फिरतो हा विषय धुळीने आजार पसरायचं काम चालू आहे. या प्लांटच्या गाड्या इथे रस्त्यात उभ्या आहेत. मी स्वतः तक्रार केली आहे, हेमंत भाऊ असतील, आम्ही स्वतः पत्रव्यवहार करतो पालिकेशी की गाड्यांमुळे ट्रॅफिक जाम होते, बसेस अटकतात, शाळेच्या बसेस अटकतात. हा प्लांटमुळे सगळा पसरलेला त्रास आहे.
जसं तुम्ही म्हणताय प्रताप सरनाईक हे कारवाई करतील, अधिकाऱ्यांना तुम्ही प्रशासनाला तक्रारी केल्यात, मग तक्रारी केल्यानंतर कारवाई का नाही होत? काय कुठे अडतंय?
आता ते काहीतरी अडचणी असतील त्याच्यामध्ये अडकण्यासारख्या. आता पत्र देऊन अजून मला वाटते 3च दिवस काहीतरी झालेले आहेत आणि कारवाई आता सगळे ग्रामस्थ मिळून जर एकत्र आले तर नक्की 100% आम्ही घोडबंदरचे सर्व प्लांट बंद करू आणि सरनाईक साहेबांनी जो पत्र दिलंय त्याचा पण आम्ही पाठपुरावा करू की साहेब तुम्ही ह्याच्या मागे लागून हे ग्रामस्थांचा त्रास दूर करावा.
गावात लोकांना भरपूर त्रास झाला RMC प्लॅनमुळे, काय सांगा, तुमचं काय मत?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपलं जे गाव आहे घोडबंदर, हे ऐतिहासिक गाव आहे. या गावाचं गाव पण टिकवण्याचं कार्य आतापर्यंत सर्वांनीच केलं. आता माझ्या मते आमच्यासारख्या सर्व युवा पिढीने हे कार्य हातात घ्यायला पाहिजे. प्रश्न असा आहे की धूळमुक्त गाव होत का नाही, ह्याच्यासाठी इकडल्या आमदारांनी पण प्रयत्न केलेत. आता मला असं वाटतं की आमदारांच्या खांद्याला कुठेतरी गाववाल्यांनी पण खांदा लावणं जरुरी आहे. आणि पुढे मी म्हणतो पुढच्या 2 ते 4 दिवसात आम्ही आमच्या घोडबंदरवाल्यांनी असं ठरवलं की आपण एक सर्वपक्षीय बैठक घेऊया, त्याच्यात सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळून, कारण हा विषय शेवटी कितीही केला तर गावचा आहे. गावचं जर गाव पण टिकवायचं असेल तर सर्व पक्षांना सर्व माणसांना एक करून आपल्याला हे जे गावावर आलेलं संकट आहे ह्याला तोंड द्यायला लागेल. आणि याच्यासाठी युवा वर्गाने पुढे येऊन मोठ्या प्रमाणात जन आक्रोश निर्माण करून जन आंदोलनाच्या माध्यमातून या प्रश्नाला उत्तर कसं लवकरात लवकर देता येईल. कारण आता ही एक बोलतात ना, एक ताजी घटना अशी आहे की काशी गावामध्ये काशीमिरा या परिसरात एक RMC plant बंद झाला आहे. तर तो मला माझ्या मते कोणाच्याही पुढाकाराने न होता तो जेव्हा जन आक्रोश जेव्हा येतो, जेव्हा जन आंदोलन मोठ्या प्रमाणात होतं, तेव्हा किती मोठा लवकर सरकार उत्तर देऊ शकतं. ही घटना आपल्याला आता ताजी ताजीच आहे. तर मला असं वाटतं की त्या धर्तीवर
म्हणजे खरं तर मंत्री प्रताप सरनाईक यांनी जे पत्र दिलं आहे त्याच्यावर पालिका ऍक्शन घेणार नाही. जेव्हा घोडबंदर गावातील जे ग्रामस्थ आहेत ते रस्त्यावर उतरतील, जनआंदोलन उभारतील, तेव्हाच पालिका ऍक्शन घेणार असं वाटतं.
आतापर्यंत जी परिस्थिती बघता चित्र तर असंच दिसते की बाबा लोकांनी पण चिडायला पाहिजे. आमदारांनी आमदाराच्या ठिकाणाहून काम केलंय. आता माझ्या मते कुठेतरी घोडबंदरवाल्यांना पण जाग यायला पाहिजे की बाबा ठीक आहे, कोणीतरी ऑर्डर सोडते तर आपण पण त्यांच्या ऑर्डरला प्रतिसाद द्यायला पाहिजे. बाबा खरंच आम्हाला त्रास होतो, खरंच म्हणजे आपण पण लोकांना सांगा ना बाबा त्रास होतोय करून, त्यांना पण आपण स्वतःहून रिस्पॉन्स द्यायला पाहिजे की बाबा ठीक आहे, तुम्ही तुमचं काम तिकडनं करा, आम्ही आमचं काम ग्राउंड लेवलनी करू. माझ्या मते या त्रासाला मुक्ती आपण तेव्हाच भेटणार जेव्हा मोठ्या प्रमाणात जन आंदोलन आपण इकडे उभा करू आणि लवकरात लवकर होईल एवढी मी घोडबंदरवाल्यांकडून तुम्हाला ग्वाही देतो.
या RMC प्लांटवर कारवाई होत नाही, याच्या पाठीमागे कुठे ना कुठे राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप आहे का, स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचा?
ते तर आपण सांगू शकत नाही, कारण कसं असतं, ज्याची चूल असणार त्याचा तवा पेटणार आणि त्याचीच भाकर होणार, ज्याची भाकर होणार तोच जेवणार, अशी काहीतरी गत असू शकते. लोकांचा जर त्रास कोणाला दिसत नसेल तर त्यांनी डोळे बंद करून तो काहीतरी राज्य करतोय अशातला प्रकार आहे. तर माझ्या मते एक मला एवढं वाटतं की आपण एक जागरूक नागरिक आहे, कोणाला तरी ब्लेम करण्यापेक्षा मी काय करू शकतो, या प्लांटचा त्रास मुक्त होण्यासाठी मी काय करू शकतो. तर मला एवढं वाटतं की आपण सर्व पक्षीय जर घोडबंदरवाल्यांनी एक बैठक घेतली, कारण इकडे सगळेच पक्षाचे दांडगे प्रभावी नेतृत्व इकडेच आहेत, मग सगळ्यांना एक करून जर जो जन आक्रोश केला तर कालचा जो होता ना त्याहून मोठा आक्रोश इथे होईल आणि भूतो ना भविष्य हे काय नाही, 4-5 प्लांट बंद करायला जास्त वेळ लागणार नाही. फक्त घोडबंदरचा जो स्थानिक भूमिपुत्रांना त्यांनी उभा राहण्याची गरज आहे बस.
जसं की आपण पाहिलं, ज्या प्रकारे काश्मीरामध्ये जन आक्रोश मोर्चा उभा राहिला आणि त्यानंतर पालिकेने RMC plant seal केले, त्यानुसारच आता घोडबंदरमध्येही स्थानिक भूमिपुत्रांना आणि ग्रामस्थांना रस्त्यावर उतरूनच जन आंदोलन करावं लागेल आणि त्यानंतरच पालिका दखल घेऊ शकते असं ग्रामस्थांचं मत आहे.